2,500 टन सोने असलेला नानासाहेब पेशव्यांचा खजिना सध्या कुठे आहे याबद्दल गूढ कायम आहे, जसं त्यांच्या मृत्यूचं गूढ. कोण म्हणतं ते नेपाळला पळून गेले, तर कोण म्हणतं शिर्डीचे साईबाबा हेच नानासाहेब पेशवे आहेत. ज्यावेळी इंग्रजांनी कानपूर व बिठूर जिंकले तेव्हा तेथून नानासाहेब यांनी पलायन केले. त्यावेळी नानासाहेब पेशवे यांच्याकडे असलेल्या खजिन्यात फक्त सोनंच 2,500 टन इतकं होतं असं म्हटलं जातं. त्याच्याबरोबर हिरे मानकही होते. 2013मध्ये या खजिन्यासंदर्भात शोभन सरकार या साधूने सांगितले की बिठूरचे राजा रामबक्ष सिंग, जे की 1857मध्ये हुतात्मा झाले होते, ते शोभन सरकार यांच्या स्वप्नात आले व त्यांनी सांगितले की बिठूरजवळ एक खेडे आहे दाऊनदाय्या, येथे हा खजिना नानासाहेब पेशव्यांनी लपवला आहे. ही जागा किल्ल्याच्या खाली आहे. तेव्हा तेथील तत्कालीन केंद्रीय मंत्री चरणदास महल, जे या साधूचे शिष्य होते, त्यांनी संशोधन करून खोदकामाचे आदेश दिले. काम चालू झालं, पण हातात काही लागलं नाही. त्यावेळी पुण्यातील पेशव्यांचे वंशज उदयसिंह पेशव्यांनी देखील यात त्यांचा वाटा मागितला होता. 1857च्या स्वातंत्र्य युद्धात नानासाहेब पेशवे हे प्रमुख होते. नानासाहेबांना जेव्हा बिठूर सोडावे लागले तेव्हा इंग्रजांनी बिठूरमध्ये खूप लूट केली असे म्हटले जाते. इंग्रजांना त्यावेळी नानासाहेब पेशव्यांकडे एवढा खजिना आहे हे समजलं होतं. तेव्हा इंग्रजांनी नानासाहेबांच्या खजिन्यावरच आपलं लक्ष केंद्रित केलं. त्यावेळी इंग्रजांनी तेथील राजवाड्यामध्ये हा खजिना लपून ठेवला आहे की काय याचा शोध घेतला. त्यावेळी वाड्याच्या खाली विहिरीमध्ये 30 लाख रुपये सोन्याची व चांदीची नाणी, भांडी, चांदीची अंबारी, 70 लाख रुपयांचे सोने दागिने असा 1 कोटीचा खजिना त्यांना सापडला होता. इंग्रजांना मिळालेल्या माहितीनुसार हा जो खजिना सापडला तो नाममात्र होता, अगदी थोडा होता. त्यामुळे नानासाहेब पेशवे यांनी आपला खजिना याच राजवाड्यामध्ये दुसरीकडे कुठेतरी लपून ठेवण्याचा संशय इंग्रजांना आला. त्यांनी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सापडला नाही. त्यावेळी इंग्रजांनी पेशव्यांचा वाडा जाळून उद्ध्वस्त केला. तेव्हा नानासाहेबांची मुलगी मैनाबाई यांनी वाडा सोडण्यास नकार दिला होता. तेव्हा त्यांच्या सकट हा वाडा जाळला गेला. इंग्रजांनी त्या काळी किती लूट केली याचा हिशोब नाही असे म्हटले जाते की इंग्रजांनी हा खजिना आधीच लुटला असावा. नानांनी तो खजिना लपवला असला तरी ती जागा इंग्रजांना सापडली किंवा इतर लोकांना ती माहीत असणे सहज शक्य होते. पुणे येथील पेशवे दप्तरातील नोंदणीनुसार या खजिन्यात 51,402 इतके हिरे, 11,352 इतके मानके आणि 27,643 पाचू, 1,76,011 मोती असा खजिना होता.
असे म्हटले जाते की तेथून जाताना नानासाहेब पेशवे यांनी खजिना आपल्यासोबत घेतला असावा आणि कुठेतरी तो लपून ठेवला असावा. नानासाहेबांनी हा खजिना कोठे लपून ठेवला आहे त्या काळी ना इंग्रजांना समजले ना आजपर्यंत कोणाला. काहींच्या म्हणणे असे आहे की नानासाहेबांनी लपून ठेवलेला हा खजिना कोणाच्या तरी हातात सापडला असावा, कोणाला तरी त्याची माहिती मिळालेली असावी व त्यांनीच तो खजिना घेतला असावा. मात्र उत्तर प्रदेशमध्ये अजूनही पेशवे सरकार का खजिना म्हणून खजिन्याची चर्चा होत असते. त्या भागात अनेकांनी हा खजिना शोधण्यासाठी आपले संपूर्ण जीवन घालवले आहे. मुळात सोन्याचा 2500 टन इतका खजिना यावर मतभिन्नता आहेत. तसं बाजीराव पेशवेपासून नानासाहेब पेशवे दुसरे यांनी आपल्या सोयरिकी ह्या सावकार घराण्यात केल्या होत्या. त्याचे कारण म्हणजे स्वस्त कर्ज मिळतील आणि परतफेडीचा तगादा कमी लागेल. 1761मध्ये जेव्हा मराठा साम्राज्य सर्वोच्च उच्चीवर होते तेव्हा पानिपतची लढाई झाली, त्यातसुद्धा पेशवे कर्जबाजारी झाल्याची अनेक पत्रेही इतिहासात मिळतात. जर 2500 सोने टन असते तर कर्जबाजारी होणे यावर विश्वास बसणे कठीण आहे. जर एवढा खजिना असताना तर तिथून 1400 किलोमीटर अंतरावरती नेणे शक्य नाही. त्यावेळी लोक बैलाच्या खेचऱ्यांच्या पाठीवर बैलगाडीतून फार फार तर हत्तीवरून मालाची वाहतूक नेत असत. 2500 टन अगदी आजच्या भाषेत ते सोने वाहून नेण्याचे म्हटले तर मोठे 20 ट्रक वापरले जातील, म्हणजे 125 ट्रक ट्रिप करावी लागेल आणि हे सोनं लपून ठेवायला किती जागा लागेल याचा विचारही करणे अवघड आहे. नानासाहेब पेशवे यांच्या खजिन्याबद्दल गूढ रहस्य निर्माण होण्याचं कारण म्हणजे नानासाहेब पेशव्यांचा मृत्यू. तो झाला का नाही, ते कुठं गायब झाले याबद्दल कोणालाच काहीच माहीत नाही. खुद्द इंग्रज सरकारलाही याबाबत माहिती नव्हती. नानासाहेब पेशवे यांच्या मृत्यूबद्दल आजही ठामपणे कोणालाही सांगता येत नाही. मग खजिना असलाच असता तर मग त्याचंही गूढ कायम आहे. धन्यवाद.